दाताला कसं आहे?
सहा
सहा दात. सगळ्या कामाला बेमाला चालू आहे.
सगळ्याला
एकटंच आहे का तुमच्याकडे? शेत तुम्ही शेतकरी आहेत का व्यापारी आहेत?
कशाला बी हाणून घ्यायचं. व्यापार आहे.
व्यापारी आहेत का? काय किंमत सांगताय त्याची?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस. दाताला सहा दात ना?
कुठे नेलाय?
काय किंमत सांगितली याची? हा,
पंचवीस हजार.
पंचवीस. हे ह्याची काय सांगितली?
त्याची वीस हजार रुपये.
वीस. पलीची पलीकडचं
त्याची पंचवीस.
पंचवीस. मोबाईल नंबर आहे का?
हो, त्र्याण्णव पंचवीस पंच्याण्णव पंच्याऐंशी एक्क्याण्णव.
सांग. हां हां. कोणते कोणते बाजार करतात म्हणला?
मिरज ते गावात नाही इथली, आपल्या इथली झाली तिकडे संकेश्वरची तिकडे.
salegav. संकेश्वरचा बाजार करतात का?
हो.
मोबाईल नंबर लागन ना पण तुमचा लावला तर?
हा,
नाव सांगा एकदा तुमचं.
नवनाथ दाखणे.
नवनाथ ढाकणे.
दाखणे.
कोणत्या गावचे आहेत?
जोला.
हे बर्डाच्या आतमधलं काय?
हो.
कोणावाले ते? किती वर्षाचे बडाव आहेत मामा?
दोन दोन अडीच वर्ष झाले.
दोन अडीच वर्षाचे. काय किंमत सांगितली त्यांची?
एक लाख वीस हजार.
एकवीस. कामाला बिमाला सगळे चालू आहेत, गॅरंटीचे कामाला वगैरे?
गॅरंटी गॅरंटी दिवसभर उभं राहायचं, खाली उतरायचं नाही, बाहेर नाही, काय नाही.
हा. कोणत्या गाव कोणत्या गावचे आहेत मामा?
शंभर एवढं गावची घरी शेतकरी नाही, व्यापारी.
कुंभारी वडगाव. शेतकरी आहेत का व्यापारी आहेत तुम्ही? शेतकरी आहेत का? काय नाव म्हणले तुमचं?
कदम.
कदम. मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
अठ्ठ्याण्णव बावीस वीस शहाऐंशी सदुसष्ट.
अठ्ठ्याण्णव बावीस वीस शहाऐंशी सदुसष्ट. ठीक आहे, चालतंय. मामाचा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांना फोन करून तुम्ही किंमत कमी जास्त करा. ऐंशी नव्वदला मागितले देऊन टाका. हिशोबाने म्हणा.
हो, बघू ना ते मग बसलो व्यवहाराला बसलो व्यवहाराला बसलो
जमलं तर पटलं तर द्या, नाही पटलं तर एक लाख वीस घ्या. हो हा, कमी जास्त होणारच ना आता व्यवहार म्हणलं की.
नाही नाही व्यवहाराला बसलो आता काय
कोणावाले ते?
हा.
कोणाचे?
कसे आहेत ते दाताला कसे आहेत?
दोन दोन
दोन दोन. कामाला वगैरे चालू?
कामाला चालू आहेत पूर्ण.
सगळ्या कामाला चालू.
हो, सगळ्या कामाला चालू आहेत.
काय त्यांची किंमत काय सांगितली? किंमत पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये.
व्यवहारात समजा कमी जास्त होईल ना व्यवहारात?
थोडंफार करू कमी.
ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव त्र्याहत्तर त्र्याऐंशी चौऱ्याण्णव ब्याण्णव.
हा हा ठीक. काय किंमत सांगितली हो मामा? साठ हजार. दाताला कशी आहेत ती? चौशे आहेत का?
फोटो बिटू येतो आता सगळा मोबाईल मध्ये आता.
सोडा मामा सोडा. आणा माघारी आणा मामा. जसं की मित्रांनो तुम्ही neknoorचा बाजार भाव पण पाहत आहात आणि hirapurचा बाजार पण पाहत आहात. तुम्हीच कमेंट करून मित्रांनो सांगा तुम्हाला भाव कसे वाटते. आपले व्हिडिओ आवडले तर लाईक करत जा, शेअर करत जा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ पोहोचायचं काम करा मित्रांनो. शेअर तर नक्कीच करा आपले व्हिडिओ, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ गेला पाहिजे व प्रत्येक शेतकऱ्याला फायदा घेता आला पाहिजे. <clears throat> कोणाची जर्सी बैल? काय किंमत सांगितली हो मामा? किंमत काय सांगितली? पंचावन्न हजार. किती वर्षाची बाळाव आहेत ते? बाळाव वर्ष एक बाळाव आणि एक अंडो आहे का? पंचावन्न हजार. सगळ्या कामाला बी मला. शेतकरी का व्यापारी आहेत तुम्ही? मोबाईल नंबर आहे का?
कोण कोण कोणत्या गाव, कोणतं गाव आहे तुमचं? हा, दरडवाडी का? हा, मोबाईल नंबर सांगा. मोठ्यानं सांगा ना उठून.
सहासष्ट
डबल सांगा, डबल. हा स
सत्त्याण्णव पासष्ट सहासष्ट सत्तेचाळीस बारा.
हा हा. आपले बरेचसे मित्र म्हणत होते, सर आम्हाला जर्सीमधून जोडी घ्यायच्यात संकरितमध्ये. जसं की तुम्ही पाहू शकता या पद्धतीमध्ये आहेत. किंमत पंचावन्न हजार मामा सांगतात, परंतु बैठकीत बसल्यावर व्यवहारात नक्कीच कमी जास्त करतील मित्रांनो. कोण कोणाचं आहे? कोण कोणाचं आहे? कोण
नानाच आहे.
तुमचं आहे का?
वीसला म्हणतोय.
वीस हजार. एकटं कशाला जोडी लावलेली आहे म्हणल्यावर जोडीच सांगा ना.
एक लाख पासष्ट हजार रुपये किंमत आहे त्याची.
एक लाख पासष्ट भेटते का?
पासष्ट.
फक्त पासष्ट.
नाही बे, दोन्हीची काय?
एक लाख पासष्ट,
हा, सांगायला किंमत आहे काय ती काय दिली नाही आम्हाला.
पासष्ट पासष्ट पर्यंत जाते का?
एक पासष्ट दोन्हीची यांची.
किती?
म्हणजे आम्ही विकलेत रविवारी दोन आमचे, ते आम्हाला माहिती ना काय विकत आहे काय.
एक लाख पासष्ट हजार विकते
गेल्या रविवारी एक पस्तीसला दुसरी जोडी विकली, दोन दोन दात ह्याच्या खाली आजच आहेत अजून. ते माणूस समोर आहे तो.
नाही, आदत असते पण एक पाच. दुसरे बार की सत्तर हजार. ब्याय वाली एक है गाभन है? ब्याय वाली है क्या? दूध का कुछ है क्या उसका?
वो वो
ये गाभन है क्या? और इसकी कितने बोल रहे हो? इसके अस्सी. आगे की तुम्हारी चाहिए, तुम्हारी ये क्या कीमत बोल रहे भैया इसकी?
एक बीस.
दूसरे बार की है क्या?
हम्म.
अभी ब्याई नहीं ना?
हाँ?
ब्याई वाली नहीं ना ना पंद्रह बीस दिन की है।
हाँ.
और इसकी
सत्तर.
सत्तर.